देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कॉरिडॉरला विरोध करण्यासाठी पंढरपुरामध्ये स्थानिक नागरिक आणि वारकरी सांप्रदायिक महाराज मंडळींची जाहीर सभा झाली. कुठल्याही परिस्थितीमध्ये पंढरपूरचा कॉरिडॉर होऊ नये आणि 630 मालमत्तांचं नुकसान होऊ नये अशी भूमिका या सभेमध्ये जाहीर करण्यात आली. शिर्डीमध्ये कॉरिडॉर रद्द होतो तर पंढरपुरात का नाही असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित करण्यात आला आहे.
तोंडाला की तिथे जातोच भाग. तसं या सरकारला जरा रक्त लागलं, सुटला बघा तिकडं. हा, दुसरं काय आहे, त्या देवळातलं उत्पन्न मिळतंय ते दाबमध्ये हाणते तर मजा करते. आयशीचे घर बांधले तर बघा तिकडे खोल्या भाड्याने देते 5-5 हजार, 4-4 हजार, 2-2 हजार. ती धंदाच झाला एक प्रकारचा देवळाचा. पूर्वी कसं होतं महाराज बडव्यांच्या काळामध्ये, हा देवाला व्यवस्था होती सगळी, हा सगळं चालत होतं चांगलं. परंतु असो काय आहे, कालाय तस्मै नमः. काळ आहे, काळाला काय करायचं हो, काळ जो आहे ना याला पाप करायचं ह्या जगामध्ये, त्याकरता ह्या अशा घटना घडत्यात. आणि ही कॉरिडॉर काढायची ह्यांचं संपण्याकरता आता, हा दुसरं कशा करता नाही, ही सरकारच संपणार आहे बघा तरी. हा, आणि आम्ही महाराज लोक असे कडू आहेत, ह्याला मत देऊ नका म्हणलं की देणार नाही. हा, कारण का देवळात आम्ही एखाद्याला जायचं नाही, देवळात नाही जाणार पट्टे असेच आमच्याकडं. आम्ही सगळं महाराष्ट्र हलवू, महाराजात एवढी ताकद आहे महाराज, मग ह्याला बसवू सगळं. हा, यांनी विचार केला पाहिजे, कशाला हात लावला ना पाहिजे, अशी माझी इच्छा पांडुरंगाच्या चरणी. एवढं बोलून मी भाषण बंद करतो.